नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या निमित्तानं सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची भेट झाली. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही सचिनला तो मिठी मारू शकला नाही. त्यावेळी त्याची झालेली अवस्थाही अनेकांना बघवली नाही. सचिन तेंडुलकर सारखा यशस्वी मित्र असूनही सचिन विनोद कांबळीला मदत का करत नाही असा प्रश्न क्रिकेटच्या चाहत्यांकडून सचिनला विचारला जातोय आणि सचिनला ट्रोल केला जात आहे. आता या ट्रोलर्सना खुद्द विनोद कांबळीनंच उत्तर दिलंय, पाहूयात. दिवंगत प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मारक अनावरणाच्या कार्यक्रमात सचिन तेंडुलकर स्वतःहून येऊन विनोद कांबळीला भेटला होता. विनोद कांबळी सचिनला पाहून आनंदी झाला. विनोदच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. या भेटीदरम्यान विनोद कांबळीची इच्छा असूनही सचिनला तो मिठी मारू शकला नाही. त्यावेळी त्याची झालेली अवस्था सर्वांनी पाहिली. त्यावेळी विनोद सचिनला सांगत होता की तू इथेच थांब, पण सचिन विनोद जवळ थांबला नाही आणि सचिन आपल्या जागेवर जाऊन बसला आणि त्यानंतर सचिन जोरदार ट्रोल झाला होता. सचिन तेंडुलकर सारखा एवढा यशस्वी मित्र असूनही सचिन विनोदला मदत का करत नाही असा प्रश्न नेटकऱ्यांकडून सचिनला विचारला जात होता. आता यावर स्वतः विनोद कांबळीनंच उत्तर दिलंय. नुकतंच विनोद कांबळीचा एक व्हिडिओ रिलीज झालाय. या व्हिडिओमध्ये विनोद सचिन बद्दल म्हणतोय की सचिन आणि मी लहानपणापासूनचे मित्र आहोत, पण सचिनची उंची आता चांगलीच वाढली आहे. सचिन एक महान क्रिकेटपटू झालाय, पण सचिनने मला काहीही मदत केली नाही हे साफ खोटं आहे. कारण 2013 साली माझ्यावर 2 शस्त्रक्रिया करण्यात आल्या. ज्यावेळी मला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं त्यावेळी सचिनने माझ्यासाठी सर्व मदत केली. माझ्यावर जेव्हा लीलावती हॉस्पिटलमध्ये 2 शस्त्रक्रिया झाल्या तेव्हा सचिननं मला आर्थिक मदतही केली होती. फक्त आर्थिक मदतच नाही तर सचिन त्यावेळी माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिला होता. मी सचिन बद्दल काही वेळा वाईट बोललो. आम्ही क्रिकेटपटू आहोत, काही वेळेला एखाद्या गोष्टींचा राग येतो, पण तो तेवढ्या पुरताच असतो. पण सचिनने त्या गोष्टीचं वाईट वाटून घेतलं नाही. मी 2009 मध्ये सचिन बद्दल काहीही बोललो असलो तरी त्याने 2013 साली जेव्हा माझ्यावर शस्त्रक्रिया झाल्या तेव्हा त्याने माझी सर्वोपकारी मदत केली होती. विनोद बद्दल चाहत्यांना आपुलकी वाटत असली तरीही त्याची अवस्था त्यांनाही पाहवत नाहीये. विनोद सारख्या शालेय मित्राला सचिन का मदत करत नाही अशी टीका करणाऱ्या लोकांना आता स्वतः विनोद कांबळीनं चोख उत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
वो एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478.